माझ्या पप्पांनी टिफिनपासून सगळं चालू केलं. चाळीस ते पन्नास ऑप्शन आहेत भाज्यांमध्ये आणि मुंबईच्या बाहेर पण आपलं जेवण जातं.
का बोलतो करणार तो
कोण नाव नाही ठेवू शकत आमच्या जेवणासाठी. कधी पण क्वालिटीमध्ये आम्ही कधी कॉम्प्रोमाइज करत नाही. सर्व्हिस आमची टॉप क्लास असते. ती फ्लेवरची पाहिजे ती फ्लेवरची मिळू शकते.
एक नंबर, खरंच मस्त आहे.
म्हणजे हॉटेलमध्ये जी चव असते ना ती इथे चव आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आजपर्यंत आपण आपल्या चॅनलवरती अनेक प्रकारचे व्हिडिओ बघितले जे प्रत्येकाच्या फायद्याचेच होते आणि आज पण तशाच पद्धतीचे आपण व्हिडिओ करण्यासाठी आलो होतो, ती म्हणजे catering सर्व्हिसची. लास्ट टाईमला मी जेव्हा या ठिकाणी आलो होतो म्हणजे कच्ची लोहार चाळ या हॉलमध्ये आणि त्या ठिकाणी जेव्हा जेवलो होतो तिकडलं जेवण मला एवढं आवडलं होतं ना की तिकडल्या कॅटरर्सवाल्याला मी कॉन्टॅक्ट केला होता आणि सांगितलं होतं, विचारलं होतं की तुमचं जेव्हा नेक्स्ट टाईमला कधी काही असेल तर मला कळवा म्हणून. आणि नेमकं सुदैवाने त्यांनी आपल्याला कळवलं आणि आज आपण या ठिकाणी आलो आहोत. catering service अशी आहे की जी त्याची प्रत्येकाला गरज असते, मग ती सुखाच्या क्षणामध्ये असू दे किंवा दुःखाच्या क्षणामध्ये असू दे. कारण catering असं आहे की जेव्हा आपल्या आवाक्याच्या बाहेर जेव्हा लोकं वाढतात आणि आपलं घरी आपण करू शकत नाही तेव्हा आपल्याला कॅटरर्सची गरज लागते.
छोट्या फंक्शनला असू दे नाहीतर
हां, छोटं असू दे नाही तर एकदम मोठं असू दे, म्हणजे काही असू दे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते catering सर्व्हिसबद्दल जाणून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपले काय काय फायदे असतात, कसं ते मॅनेज केलं जाते, कोणते कोणते food असते आणि सर्व इतर गोष्टी. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला आता आपण पोहोचलो आहोत या हॉलमध्ये.
लग्नाला अजून खूप वेळ आहे ना, आणि नवरा नवरीच्या आधीच आपण पोचलोय, कारण जेवणाचं सगळं बघायचं आपल्याला.
हां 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 catering service. आणि बघूया आज आपल्याला कोणते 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 food बघायला मिळत आहे ते. तर चला इथे आपण आता जेवणाच्या एरियामध्ये आलो आहे आणि असं वाटतं की हॉटेलमध्ये आलो ना.
मस्त एकदम भारी वाटतं.
हां, मस्त एकदम केलेलं आहे, असं वाटलं हॉटेलमध्ये. बघा इथे तो मित्र आहे. अरे मित्रा नमस्कार.
नमस्कार.
इथे आपला मित्र आहे तो आपण बोललो होतो रोहित खोपकर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुला आधी सर्वात thank you, कारण की मला माहिती आहे की ज्या दिवशी कॅटरर्सची दिवस असतो आणि तुमची किती घाई गडबड असते आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेळ देतोयस, पण घाबरू नको, मी तुला थोडक्यात तुला मोकळं करेन मी. मला सांग की तुमचं कॅटरर्सचं ते किती वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला याच्यामध्ये?
मला जवळजवळ एक सोळा सतरा वर्षाचा अनुभव आहे.
सोळा.
ॲक्च्युली हा माझा फॅमिली बिझनेसच आहे, म्हणजे माझ्या पप्पांपासूनच चालू केलेला बिझनेस आहे.
अच्छा
पप्पा जेव्हापासून म्हणजे मी लहान असल्यापासून पप्पा मला सांगायच्या की अशा गोष्टी आहेत, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी.
अच्छा
आमचा ॲक्च्युली बिझनेस होता टिफिनचा.
अच्छा.
माझ्या पप्पांनी टिफिनपासून सगळं चालू केलं, पण टिफिनची ग्रोथ झाली आमच्या catering पर्यंत.
हां
तर आता catering चं हळूहळू हळूहळू तसं मी शिकत शिकत आता आम्ही या इथपर्यंत पोहोचलो.
हां, म्हणजे कसं टिफिनमध्ये गेले मग तुम्हाला त्याच्यामधून आयडिया आली की आपण मोठा करू शकतो वगैरे.
हो, आपण काहीतरी मोठं करू शकतो.
हां बरोबर. आणि मग आज इथे लग्नाची ऑर्डर आहे, मग तुझी आज म्हणजे किती जणांची लोकांची ऑर्डर असेल?
आज माझा इकडे एक सातशे आठ आठशे माणसांचं जेवण आहे.
क्या बात आहे. म्हणजे टिफिनची तुझी एकापासून सुरुवात केलेली ती आज आठशेपर्यंत गेलेली आहे.
ते आज आठशेपर्यंत आहे.
मस्त. म्हणजे आज इथे एवढ्या लोकांचं जेवण आहे, मग ते आता तुम्ही समजा फ कोणाचं फॅमिली फंक्शन वगैरे असेल, म्हणजे काही छोटं मोठं वगैरे, तर तुम्ही कमीत कमी किती लोकांची ऑर्डर घेतात?
आम्ही मिनिमम फिफ्टी म्हणजे मिनिमम फिफ्टीपासून ते मॅक्झिमम एक तीन चार हजार लोकांपर्यंत जेवण जातं.
काय बोलतो? अरे म्हणजे तुम्ही भंडारा पण तुम्ही करू शकता.
हो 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 आमचे भंडाऱ्याचे पण कॉन्ट्रॅक्ट असतात चार पाच.
अच्छा
आता पुढच्या नेक्स्ट वीकमध्ये आमचा एक भंडारा आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही कुठल्याही फंक्शन असू दे तुम्ही त्याच्यामध्ये ऑर्डर घेऊ शकता. मग आजच्या लग्नाच्या याच्यामध्ये कोणते कोणते food आहेत?
कुठलाही आपला एक मेन्यू आहे, मेन्यूमध्ये सगळं आहे.
अच्छा, लक्ष्मी कैटरर्स तुमचं नाव आहे काय?
हो, आमचा catering चा लक्ष्मी.
अच्छा, याच्या कॅटरर्सचं नाव आहे लक्ष्मी कैटरर्स. आणि हे इथे
हे बेवरेजेसमध्ये आपलं लो लेमन ज्यूस आहे आणि कोकम सरबत आहे.
ओके.
स्टार्टरमध्ये हराभरा कबाब आणि पनीर चीज पकोडा आहे.
अच्छा
मेन कोर्समध्ये एक व्हेज पुलाव आहे, जिरा राईस आहे, दाल तडका आहे, व्हेज कोल्हापुरी आहे, पनीर अंगारा ही जी आमची स्पेशल भाजी आहे, पनीर अंगारा.
अच्छा, ओके.
हे जवळजवळ आम्ही एक आठ ते नऊ वर्ष आम्ही ही रेसिपी लोकांना देतो आणि ती खूप म्हणजे खूप आवडते लोकांना.
काय बोलतो?
पुरी, फुलके आणि आता एप्रिल मेचा सीझन आहे म्हणून आमरस.
हां, आमरस, ऑल टाइम फेवरेट आमरस.
आणि आम्ही ॲक्च्युली आम्ही खेडचे आहोत, कोकणातले, तर आम आंब्याचा आणि आमचा नाता वेगळाच.
अच्छा, हां, मी पण रत्नागिरीचाच आहे.
हा सा
<laughs> आणि इथे डेझर्टमध्ये आईस्क्रीम आहेत ना तीन?
डेझर्टमध्ये आपले तीन फ्लेवर आहे आईस्क्रीमचे, व्हॅनिला, स्ट्रॉबेरी आणि चॉको चिप्स आईस्क्रीम.
ओके, तीन प्रकारचे आहे तिकडे. तर जेवण तुमचं झालं आहे का आता?
जेवण आता झालं आहे, तर आपण जेवण बघूया.
ठीक आहे, चालेल, चल. तर हे बघा, आता इथे सर्व जेवणाचे सर्व काउंटर लागलेले आहेत आणि पहिल्याच या ठिकाणी पुरी आहे, म्हणजे पुरीचं पहिलं ऑप्शन आहे, पण आपण तिकडे फुलके पण वाचले होते.
फुलकेचं ऑप्शन आहे, पण आता फुलके तिकडे लाईव्ह चालू आहेत आपले. जेव्हा जेवण चालू होणार ना तेव्हा ते लाईव्ह
अच्छा, हां, म्हणजे
म्हणजे गरमागरम
निघतात, म्हणजे गरम
हां बरोबर, तिथे
एकदम मिळणार.
असतं एकदम सगळं.
ते उडवा उडवीचे सगळे आयटम असते ते.
हां,
हां,
गरमागरम मिळणार.
हे आहे आपलं स्टार्टरमध्ये हराभरा कबाब.
अच्छा, हराभरा कबाब. आणि ह्याच्याशिवाय स्टार्टरमध्ये अजून काय काय ऑप्शन असतात मग?
अजून आपल्याकडे व्हेज कटलेट आहे, स्प्रिंग रोल आहे, चीज स्प्रिंग रोल आहे.
ओके.
अजून असे खूप, म्हणजे तुम्ही सजेस्ट केलं ते पण देऊ शकतो आणि आम्ही
हा हा, ते तेच मी म्हणत.
अच्छा, हां, म्हणजे म्हणजे कोणाकोणाला असं पाहिजे असेल की त्यांना काहीतरी वेगळा आयटम पाहिजे असेल तर कुठलाही आयटम तुम्ही तो बनवू शकतात.
जे आमचा स्पेशालिटी आहे ते पण आम्ही देऊ शकतो. हो हो, बनवू शकतो, बनवू शकतो.
ओके, ठीक आहे. इथे आहे पनीर अंगारा, म्हणजे तुझी स्पेशालिटी.
त्यानंतर ही आमची ही आमची स्पेशल भाजी पनीर अंगारा.
हां, आठवलं. ओ, पनीर अंगारा या ठिकाणी.
पनीर अंगारा.
आणि भाजीमध्ये पण कोणतीही भाजी तुम्ही
भाजीमध्ये आपल्याकडे जवळजवळ एक चाळीस ते पन्नास ऑप्शन आहेत भाज्यांमध्ये.
का बोलतो भाज्यांमध्ये पण मस्त.
पण आपण पण आम्ही आमचं पण सांगू शकतो.
आणि हा तुम्ही जे सजेस्ट कराल ते पण आहेत आणि वरतून आपल्याकडे चाळीस ते पन्नास भाज्या अजून आहेत, म्हणजे जे तुम्हाला पाहिजे ते होऊ पण शकतात.
अच्छा,
प्लस आम्ही सजेस्ट करू, आम्ही काहीतरी इनपुट देऊ, म्हणजे आपल्या दोघांचा एक मॅच होऊ शकतो असं.
हां हां, बरोबर. ते जसे शेवटी ते बोलणं केल्यावर ते नंतर गोष्टी होऊ शकतात ते.
हो हो.
इथे आहे व्हेज कोल्हापुरी.
ही एक व्हेज कोल्हापुरी.
अरे कालच खाल्ले मी व्हेज कोल्हापुरी. <laughs> ते बघा, या ठिकाणी व्हेज कोल्हापुरी आहे. आणि अजून एक गोष्ट आहे की आता ते तू म्हणाल की म्हणजे फॅमिली फंक्शन म्हणजे पन पन्नास जणांपासून वगैरे सुरुवात होते.
हां,
मग त्यांचं समजा कोणाला डिलिव्हरीचा वगैरे प्रश्न येतो, समजा घरी असेल कोणी, टेरेसवरती करतो कोणी, मैदानात वगैरे असेल, म्हणजे डिलिव्हरीचं कसं काय असते मग?
जर मिनिमम मतलब फिफ्टी फिफ्टी किंवा फिफ्टी शंभर पन्नास शंभर माणसांचं असेल ना, तर आपण त्याचे डिलिव्हरीचे चार्जेस घेतो.
हां,
पण जर शंभरच्या वरती असेल तर आपण त्यांना डिलिव्हरी फ्री देतो.
ओके. हां, अच्छा, मग
आपली डिलिव्हरी ऑल ओव्हर मुंबई चा जाते आणि मुंबईच्या बाहेर पण आपलं जेवण जातं.
हां, तेच विचारणार होतो. अच्छा,
पण आपण कशी जर मुंबईच्या बाहेर जातो तर आपली जर क्वांटिटी जास्त असेल तर आपण त्यांना जास्त चांगलं प्रोव्हाइड करू शकतो.
हां हां, तसं परवडते, नाही तर ते कसं ते नुकसानाचा प्रश्न येतो.
हां
अजून एक गोष्ट की हे सर्व आता मी मगाशी टेबल वगैरे बघितले, तर तेच जे वेगळ्या वेगळ्या लोकेशनमध्ये जे करतात त्यांचं जेवण तर तू प्रोव्हाइड करू शकशील, पण समजा असं सेटअप जर लावायचं असेल बाकडे वगैरे मस्त, तर तुम्ही देऊ शकता तसं?
हां हां. हो हो, हे सगळं हे सगळं आम्ही करतो, हे सगळं आम्ही प्रोव्हाइड करतो. हे सगळं आपल्या बजेटनुसार असतं.
अच्छा, हे सर्व.
जर तुम्ही आपला हा बजेट जो आहे, आमचा एक पॅकेज आहे, या पॅकेजमध्ये हे येतं.
ओके.
जर आपण ह्याच्या आपण प्रीमियम पॅकेजवर गेलो तर ह्याच्यापेक्षा अजून आपल्याला डो डेकोरेटिव्ह आयटम्स भेटतात.
हां, बरोबर.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे इकडे मूर्त्या येतात, खूप अशा मूर्त्या येतील.
अच्छा,
परत इकडे आहेत ना लाईव्ह काउंटर असतात, आपल्या मागे अजून एक लाईव्ह काउंटर आहे चायनीजचा वगैरे, असे खूप ऑप्शन आहेत.
ओके. अच्छा.
जसं आपलं प्रीमियम पॅकेज वाढेल तसं आपल्याकडे खूप असे डेकोरेटेड ऑप्शन वाढेल.
हां, शेवटी ते समोरच्या बजेटवरती पण डिपेंड आहे ते.
हो,
ओके. इथे आहे व्हेज पुलाव.
हे व्हेज पुलाव,
हो, लगेच लगेच सुगंध दरवळायला लागेल झाकण ओपन केल्यावरती. इथे जिरा राईस.
हा एक जिरा राईस.
हां, जिरा राईस म्हणजे राईसचे ते दोन दोन ऑप्शन आहेत.
म्हणजे लोकांना काही असतं, काही लोकांना असतं की पुलाव पण हवा आहे, जिरा राईस हवा आहे.
हा
हां, काही लोकांना डाळ भात खाऊन कंटाळा आलेला असतो घरी, तर ते हां हे ट्राय करू शकतो.
हां, व्हेज पुलाव पण आहे. आणि हे आपले दोन्ही व्हेज पुलाव आणि जिरा राईस हे दोन्ही या दोन्ही भाज्यांसोबत मॅच होतं,
हा,
ओके.
असं आपलं एक कॉम्बिनेशन आहे.
हां हां बरोबर. हां, म्हणजे मॅचिंग सर्व.
म्हणजे कोणाला लोकांना असं हे नाही होणार की अरे यार फक्त राईस आहे मग ही भाजी मी कशी खाऊ. तर तुम्हाला पुलाव पण आहे, तुम्ही पुलाव दोन्ही भाज्यांसोबत खाऊ शकता.
हां हां, कारण कसं भरपूर ठिकाणी लग्नाला गेल्यावरती अशी त्रास होतो, अरे आता हे मग हे काय करू मी, तर ते ॲक्च्युली चांगलं.
हां हां. तर आम्ही मेन म्हणजे आम्ही आमचं स्पेशालिटी हीच आहे catering मध्ये की आम्ही कोणाला कोणता असं कोण नाव नाही ठेवू शकत आमच्या जेवणासाठी की बाबा काय असं.
हां बरोबर.
मेन म्हणजे आम्ही सर्विस आमची टॉप क्लास असते.
हां, आणि तेच महत्त्वाचं आहे.
तेच मेन महत्वाचं.
कसं आहे की catering चे घेणारे खूप लोक असतात, पण सर्व्हिस देणं, कारण कसं आहे, एकदा आपण सर्व्हिस दिली तर त्या माणसाने दहा लोकांना सांगितलं पाहिजे की अरे बाबा मी त्याच्याकडे चांगल्याला खाल्लं होतं. ओके.
आमच्या केएममध्ये जवळजवळ दीडशे डॉक्टर्स होते.
अच्छा.
तर आमचं फक्त केएममध्ये फक्त डॉक्टर्सला जेवण द्यायचं आणि ते डॉक्टर्सला जेवण देणं म्हणजे खूप मोठी गोष्ट होती आणि त्यांना कोणाला तशी क्वालिटी द्यायला लागायची.
हां, बरोबर आहे.
तर क्वालिटी हे मी त्या दिवसापासून म्हणजे आमच्या टिफिन्स देण्यापासून ते catering पर्यंत क्वालिटी आम्ही ती तेवढी मेंटेन केली.
ॲक्च्युली त्या गोष्टीचा तुला आता फायदा झाला आहे, म्हणजे
क्वालिटीच महत्वाची.
हो
त्याची किंमत, म्हणजे तू स्टार्टिंगच तू ती म्हणजे पौष्टिकपासून चालू केलीस तर तू आता तू ते आरामात देऊ शकतो.
हो.
इथे पुढे आहे डाळ तडका.
लाल लाल
वाव, डाळ तडका इथे राईस बरोबर खाण्याची मजा. नंतर बघूया आपण याची टेस्ट वगैरे कशी आहे ती. आणि मग आता मला अजून एक विचारायचं आहे, आज तर आठशे लोकांचं आहे, पण समजा ॲप्रॉक्स समजा पाचशे लोकांचं समजा ऑर्डर कोणाला लग्नासाठी द्यायचं असेल, त्याचं कसं काय असते मग?
हां, आपल्याकडे एक पॅकेज ठरलेले असतात, म्हणजे आमचे समोरून पॅकेज येतात, आमचे पॅकेज असतात.
हां हां
तर आपला एक मी आम्हाला असा मला एक्झॅक्ट रेट नाही सांगू शकत, पण एक पाचशे लोकांचा आमचा पॅकेज नाईंटी थाउजंडपासून चालू होतो.
बरोबर आहे. ओके, म्हणजे त्या पॅकेजमध्ये तुमच्या जे जे पदार्थ आहेत ते ते त्याच्यामध्ये येणार.
ते ते सगळं. पण जर तुम्हाला त्याच्यामध्ये काय ॲड करायचं आहे तर आपण थोडं वरती खाली कमी जास्त काय ना काहीतरी हो करू शकतो.
हां, तेवढं बोलून तेवढं सर्व ॲडजस्ट होऊ शकते. आणि समजा कुठली तुम्हाला आता ऑर्डर द्यायची समजा catering साठी, तर किती दिवस अगोदर सांगावं लागेल?
हां, आम्हाला जवळजवळ एक पंधरा ते वीस दिवसा अगोदर सांगायला लागेल.
म्हणजे लग्नाची असेल तर?
हां, जर लाग म्हणजे कोणती पण ऑर्डर असू द्या, कोणता पण जेवणाचा असू द्या, फक्त आम्हाला वीस दिवसा अगोदर ते सांगून आम्हाला जर ते जर तुम्हाला हवं आहे तर त्याचा एक सेवन्टी फाय पर्सेंट आम्हाला पेमेंट करायला लागेल.
हां हां, म्हणजे प ॲडव्हान्स दिला तर कसं ते पण बुक झाले, तुम्ही पण बुक झाले, म्हणजे काही कॅन्सल होण्याचा पण प्रश्न येणार नाही.
हां, हो हो, प्रश्न नाही.
आणि इथे आहे माझा favourite आमरस, ऑल टाईम फेवरेट.
आमरस
मग आता हे सीझनचं आलेलं, म्हणजे याच्याशिवाय काय काय असते अजून?
हे आपलं आता एप्रिल मे म्हणून आपलं आमरस असतं. असं आमरस आहे सीजनलमध्ये नोव्हेंबर डिसेंबर आता आपलं सीताफळ बासुंदी आहे.
हां,
बासुंदीमध्ये आपल्याकडे एक जवळजवळ वीस फ्लेवर्स आहेत.
काय बोलतो?
बासुंदी तुम्हाला जी म्हणजे जी फ्लेवरची पाहिजे ती फ्लेवरची मिळू शकते.
अच्छा.
बासुंदीमध्ये आम्ही म्हणजे एक स्पेशल स्पेशालिटी पण आमची बासुंदीमध्ये आहे.
अच्छा, मग आता स्वीटमध्ये आमरस बासुंदीशिवाय अजून काय काय असतं तुमच्याकडे?
असं गुलाबजाम आहेत, रसगुल्ला आहे, रबडी आहे, जिलेबी रबडी असं आहे.
अरे सगळंच माझं आवडतं. जिलेबी सोडून माझं सगळं स्वीट आवडतं आहे आणि मी किती पण खाऊ शकतो ते.
<laughs>
तर हे सर्व जेवण तुम्ही बनवतात, मग आता समजा एवढे मोठी ऑर्डर असेल तर त्याची तयारी कधीपासून सुरुवात होते मग?
जवळजवळ एक पाच चार पाच दिवसा अगोदरपासूनच आमचं सगळं सगळं चालू होतं, सगळी तयारी चालू होते.
अच्छा.
कारण कसं आहे की ऑन डे आम्हाला एक चूक ज एक चूक जरी झाली ना तरी ती खूप भारी पडते. म्हणजे आम्हाला दोन दिवसाआधी सगळं सगळं नीट व्यवस्थित आहे का, मॅनेजमेंट, आमचं food food म्हणजे quality, food quality management आणि मेन सगळ्यात मेन म्हणजे जो हे लोकेशन आहे तो लोकेशन आमच्यासाठी कसा आहे, म्हणजे तिकडे सेट सेटअप कसं करायचं हे सगळ्यात मोठा टास्क असतो आमच्यासाठी.
हां, quantity वगैरे कसं सेटअप करायचं वगैरे. हां, कारण कसं आहे, लोकांनी पैसे दिलेले असतात, त्यांची अपेक्षा असते आणि त्या दिवशी ते काही गडबड झाली तर ते इम्प्रेशन पण खराब होते आणि वेगळ्याच गोष्टीला तोंड द्यावं लागतं. त्याच्यामुळे ती खूप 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 मोठी मॅनेजमेंट आहे.
तेच. आणि जवळजवळ आम्ही एक दहा वर्ष आम्ही ह्याचवर ह्याचवरती खूप काम केलं आहे आणि तेच काम आता आमचा इथपर्यंत आम्हाला इथपर्यंत घेऊन आलं.
हां, म्हणजे तुम्हाला कसं अनुभव आहे त्या गोष्टीचा की कुठला प्रॉब्लेम कधी होईल, काय करावं वगैरे. आता ह्याच्याशिवाय इथे अजून कुठले कुठले काउंटर आहेत मग त्या ठिकाणी?
आपलं तिकडे एक फ्रूट काउंटर आहे.
ओके.
फ्रूट काउंटर आता लागेलच.
अच्छा, आणि चायनीजचं वगैरे कोणाला जर हवं असेल तर ते पण मिळून जाईल ना याच्यामध्ये?
हो, चायनीजचं आमच्या तिकडे लाईव्ह काउंटर असतं. चायनीज आम्ही कुठे पण जातो ना लग्नाला, चायनीजचा लाईव्ह काउंटर असतं.
हां.
पण आता या पॅकेजमध्ये आपलं लाईव्ह काउंटर, चायनीज काउंटर नाही.
अच्छा, पण ओके, हां, तेच विचारणार होतो, म्हणजे ह्यांनी ते घेतलं ना त्याच्यामुळे ते इथे आज अवेलेबल नाही ते.
ते नाही.
तर या ठिकाणी बघा, इथे सर्व सलाडचा काउंटर लावलेला आहे, एकदम मस्तपैकी लावलेला आहे आणि डिझाईन बिझाईन एकदम मस्त केलं आहे. पण मित्र अजून एक विचारायचं आहे की आता तर हे लग्नाचं झालं म्हणजे सीझनला, तर लग्न कसं दररोज असते असं नसते, त्याच्यामुळे तुम्ही catering सर्व्हिसमध्ये या लग्नाव्यतिरिक्त रोज असं तुमचं काही आहे का?
आमचं आदित्य बिर्ला एक कंपनी आहे, एक जे आम आदित्य बिर्ला कंपनीचं एक गेस्ट हाऊस आहे, तिकडे आमचं रोजचं जेवण असतं.
हां. अच्छा, वा मस्त.
ते गेस्ट हाऊस प्रभादेवीला आहे आणि आमचं किचन पण तिकडेच आहे सध्या तरी.
हां. अच्छा.
तर जर कुणाला काही टेस्ट टेस्ट करायचं असेल किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही तिकडे येऊ शकता.
हां, म्हणजे तुम्हाला कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता.
हां, कॉन्टॅक्ट करून येऊ शकता.
म्हणजे मस्त आहे. म्हणजे तुम्ही हे तर तुमचं चालूच राहते, पण तुमचं तिकडे डेलीची catering सर्व्हिसची तुमची एक्सपेरिमेंट पण होते तिकडे.
हो, आमचं हो एक आपण कॉर्पोरेट कंपनी बोलतो ना, त्या कॉर्पोरेट कंपनीसोबत आमचं काय एक प्रकारे टायअपच आहे.
हां, बरोबर.
आमचं तिकडे जवळजवळ तीन वर्ष आम्ही तिकडे त्यांचं त्यांना आमची सर्विस देतो.
ओके, ठीक आहे. अच्छा, वा मस्त. आता आपण या ठिकाणी ते फ्रूट काउंटरजवळ आलेलो आहे, इथे बघू शकतो आपण.
फ्रूट पहिला हे टेस्ट करा, फ्रूट काउंटर.
हां. अच्छा, हां, या ठिकाणी बघा स्टार्टर आलेलं आहे.
हे आमचे हराभरा कबाब आहे.
हराभरा कबाब टेस्ट करते आहे, तर मी पण टेस्ट करतो. एवढं food बघितलं ना की माझ्या तोंडाला पाणी सुटलं आता. कसं आहे सांग?
एक नंबर, खरंच मस्त आहे.
मस्त आहे.
हम्म.
चला, पहिला तुम्ही कबाब खायला, नंतर आपण जेवण जेवायचंच आहे, पहिला हे खाऊन घेतो.
हम्म भाई एक नंबर आहे.
Thank you.
आता मला जेवण जेवण्यासाठी मला अजून आता आतुरता सुरू झालेली आहे. तर हे बघा या ठिकाणी सर्व फ्रुट्स आहेत. इथे सफरचंदपासून सर्व सुरुवात होते. आणि इथे अरे हा कुठल्या हार्ट शेपचा?
हे ग्रेप्स आहेत, द्राक्ष.
अच्छा, मग ते कटिंग करून केलेलं आहे काय?
हा, हे जॉईंट हे कटिंग केले आहेत, हे माझी बहीण आहे, हिने केले. हे सगळं फ्रूटचं सेक्शन ती बघते.
अच्छा, हे कसं आहे की तुझं ते आता रोजचं झालं आहे तर ते काही ना काही तुला सुचत असणार.
हो हो, रोजचा रोजचा रोजचा, हा काय ना काय, तर मी हे माझ्या स्वतःच्या क्रिएटिव्हिटीने केलं.
नाही, एकदम भारी केलं. सर्वात पहिलं म्हणजे मी इथे आल्याला पहिलं मला समजलं नाही की द्राक्ष आहे म्हणून. हे बघा इथे दोन द्राक्ष इथे कट केलेली आहेत आणि ते हार्ट शेप केलेलं आहे. भारी वाटते आणि मस्त सजवलेलं आहे. या ठिकाणी कलिंगड वगैरे पण आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे तू जे बर्फ वगैरे ठेवतोस ना ते खरोखर चांगलं आहे, कारण कसं आहे फ्रुट्स ठेवून ठेवून ना ते पूर्ण ड्राय होऊन जातात.
हो, ड्राय होतं.
हां, तर ते बर्फ आणि कसं ते गरमीचा पण सीझन आहे, त्याच्यामुळे खाण्याला पण मस्त इथे मस्त स्टिक वगैरे लावून ठेवलेली आहे आणि इथे आपण फ्रूट सर्व इथे एन्जॉय करू शकतो. समोर कुठलं आहे तिकडे सेक्शन?
समोर सेक्शन आहे पाणी आणि लिंबू सरबत.
ड्रिंक वगैरे.
हां, लिंबू सरबत, पाणी आणि आईस्क्रीम.
अच्छा,
आईस्क्रीम आता सध्या आपली लागली नाही आहे, आईस्क्रीमला यायला थोडा टाईम लागेल.
हां, आईस्क्रीम इथे जेवण सुरू झाल्यावरती सुरू होणार आहे. या ठिकाणी इथे लिंबू सरबत, हे का लिंबू सरबत मस्त आहे का?
एक तुम्ही एक हे लिंबू सरबत टेस्ट करा.
तो रस्त्यावरचा फील आहे का तो?
एकदम रिफ्रेशिंग आहे.
हां, ते माहिती आहे रस्त्यावरती काय काय ठिकाण असतात जिथे असं वाटतं की एक ग्लास पियाल्यावर दहा ग्लास पियाची इच्छा झाली ना, तो लिंबू सरबत.
पण हे खूप रिफ्रेशिंग वाटत.
बरं,
आमच्याकडे दोन आहेत, एक लिंबू सरबत आणि कोकम सरबत. आता कोकम सरबत ॲक्च्युली आमचा वरती चालू आहे, जे लग्न चालू तिकडे आहे.
अच्छा, हा लग्नाचा वरती चालू आहे तिकडे. ओके,
आणि हे लिंबू सरबत आम्ही आता खाली ठेवलं, म्हणजे जी लोकं आली आहेत आत्ताच त्यांना लोकांसाठी.
हां हां, नाही कोकम सरबत पण माझं एकदम फेवरेट आहे. आपण कसे कोकणातले म्हणजे कोकम सरबत घरी पाहिजेच.
हो, ते आमचं welcome drink म्हणून पहिला कोकम सरबत हे असतंच.
अच्छा, नाही एकदम मस्त आहे. आता जेवणाची इथे आता सुरुवात होईल ना आता?
आता जेवणाची सुरुवात होईल तर.
ओके, ठीक आहे, चालेल, बघूया आपण. या ठिकाणी आता फायनली आपण जेवण घेतलेलं आहे. आम्ही दोघांनी पण सेमच ऑलमोस्ट घेतलेलं आहे. राईस, पुलाव, लोणचं घेतलेलं आहे, इथे सलाड घेतलेलं आहे, इथे कबाब घेतलेलं आहे, इथे पुरी घेतलेलं आहे, इथे व्हेज कोल्हापुरी आहे.
फुल भरलेलं भरलेलं.
इथे कुठले ते म्हणाले पनीरची, पनीर अंगारा त्यांची फेवरेट ना, स्पेशालिटी.
पनीर अंगारा फेवरेट मग स्पेशालिटी.
हां, बघूया कशी आहे ती. इथे आमरस आहे आणि इथे डाळ आहे.
आणि आमरस,
मस्त आम्ही पाणी पण घेऊन बसलेलो आहे आणि फ्रूट पण घेऊन बसलो आहे. म्हणजे उठायची गरज नाही. म्हणजे जर आपल्याला जर अजून घ्यायचं असेल तरच आपल्याला उठायचं आहे. लग्नामध्ये जेवायला मला सर्वात जसं काय आवडते माहिती आहे, ते अनलिमिटेड असते. तर चला मित्रांनो, आता जेवायला आपण कॅटरची व्हिडिओ करता करता खूप माहिती घ्यायचा प्रयत्न केला आणि एवढी माहिती घेतली ना की मला आता भूक लागलेली आहे. आणि आता जेवणासाठी घेतलेलं मी ऑलमोस्ट सर्व घेतलेलं आहे. तू का पहिले घेतलं?
व्हेज कोल्हापुरी हे एक नंबर आहे, मस्त आहे.
हां, आणि आमरस मी तोपर्यंत बघतो पनीरची भाजी कशी आहे ती.
आमरस ट्राय कर. हम्म आमरस पण मस्त आहे.
इथे मी आता पनीरची भाजी ट्राय करतोय, जी त्यांची स्पेशालिटी आहे ती. तसं मी यांचं जेवण पहिलं जेवलेलो आहे, पण कसं काय कायांचं कसं दर टाईमला टेस्ट बदलते, यांची बघूया कशी आहे ती.
भाई एक नंबर आहे, एक नंबर. म्हणजे हॉटेलमध्ये जी चव असते ना ती इथे चव आहे. भारी,
डाळ आणि भात बघ.
खूप मस्त जेवण आहे,
हम्म. डाळ भात पण एक नंबर, म्हणजे मस्त एकदम छान वाटतोय.
मजा आली.
मस्त आहे डाळ भात.
दादा, कशी आपली जेवणाची टेस्ट?
एक नंबर, मला खूप आवडलं खरंच.
Thank you,
खूप भारी आहे, खूप भारी.
मी तर फर्स्ट टाइम जेवले, पण मस्त आहे,
thank you, thank you.
Normally कसं असते की आपण कुठल्याही कॅटरर्सला गेलो ना की त्यांची कशी फर्स्ट टाईमला टेस्ट असते, कधी नेक्स्ट टाईमला टेस्ट चेंज होते, पण इथे मला अजिबात जाणवलं नाही.
एक नंबर आहे.
ती टेस्ट होती ना म्हणजे हॉटेल म्हणजे प्रोफेशनल हॉटेलवाली सेम तशीच टेस्ट होती, एकदम भारी. म्हणजे सर्व पदार्थ मला आवडले. स्टार्टर तुम्ही मगाशी ट्राय केला आणि महत्त्वाचं म्हणजे भाजी, कारण कसं काय काय ठिकाणी ऑइल वगैरे ना खूप असते,
हां,
हा,
इथं ग्रेव्ही जी आहे ना भाई एक नंबर.
आमरस पण एक नंबर आहे.
thank you, thank you, thank you.
आणि तो मी जो डिसिजन घेतलेला तो लास्ट टाईमला कॅटरचा, तो माझा बरोबर होता, एकदम मस्त आहे.
हां हां
आणि त्यामुळे तुमच्यापर्यंत ती सर्व माहिती पोचू पण शकलो. खूप अप्रतिम जेवण आहे. आता आपण मस्तपैकी जेवूया, मला भूक लागलेली आहे. आणि जेवणाच्या नंतर आपण शेवटला. आणि हे बघा आमचं इथे पूर्ण जेवण संपलेलं आहे. डिश बघा एकदम चकाचक केलेली आहे.
जेवण एक अप्रतिम होतं.
हा
इवन हा डाळ भात सुद्धा एक नंबर होता.
हा अरे भाई डाळ तर मी दोन दोन वाट्या डाळ पियालो.
अरे हा राहुल डाळ भात
अरे बाकीचं तर चांगलं होतं ते सोडून दिलं, डाळ दोन वाट्या पियालो म्हणजे विचार कर.
आणि पनीरची भाजी होती ना त्यांची, ती खरोखर छान होती.
ते बोलल्याप्रमाणे स्पेशालिटी होती ती. सगळं जेवण खूप अप्रतिम होतं. चला आता हात धुऊया आणि निघूया. रोहित, आम्ही जेवलो मस्तपैकी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात आधी तुला thank you, पुन्हा एकदा thank you, कारण की तू मी बघतोय तुझी सगळी गडबड चालू आहे आणि त्याच्यामध्ये पण तू आम्हाला वेळ दिलास. जेवण अप्रतिम.
thank you, thank you,
last टाईमला होतं मी तर बोललो त्याच्यापेक्षा पण भारी, म्हणजे एकापेक्षा एक सगळे food होते. कारण कसं नॉर्मली food कशी असते आपल्याला एखादा आवडतो एखादा नाही आवडत. मला सर्व आवडले.
thank you, thank you.
even डाळ भात पण एक नंबर होता. डाळ छान.
हां अरे सर खूप छान होतं सगळं, खूप छान होतं, म्हणजे भरपूर मला आवडलं. कसं आहे पण प्रत्येकाची चॉईस वेगळी वेगळी असते. तर तुला असं का वाटते की लोकांनी तुझ्या कॅटरर्सकडे यावं?
ॲक्च्युली आम्ही दोन गोष्टींवर खूप जास्त फोकस करतो. एक म्हणजे क्वालिटी आणि एक म्हणजे आमचा आमचं स्वतःचं एक हे इंडिव्हिज्युअल नाव जे आमच्या catering लाईनमध्ये आहे.
हां हां हां
हे दोन गोष्टी आम्ही खूप जपतो. त्यामुळे क्वालिटीमुळे क्वालिटी आमची कधी पण क्वालिटीमध्ये आम्ही कधी कॉम्प्रोमाइज करत नाही.
ओके.
आणि आमचं लोकांवर म्हणजे लोकांपर्यंत जे नाव गेलं आहे ते आतापर्यंत असं आहे की ते लोकं म्हणजे ते लोकं असून अजून दहा लोकं ती परत घेऊन आलेत आमच्याकडे, अशी लोकं आहेत.
हां ती
म्हणजे आमचं एक असं आहे की जर तुम्ही जेवलात ना की तुमच्यासोबत तुम्ही नेक्स्ट टाईम तर याल, पण तुमच्यासोबत दहा लोकं अजून येतील तुमच्यासोबत.
हां आणि तेच महत्त्वाचं आहे. कसं आहे की दुसऱ्याला सांगणं ह्याच्यासाठी आपल्याला अगोदर आवडणं खूप गरजेचं असते.
नक्की.
तुझा जो टिफिनपासून व्यवसाय सुरू झालेला तो आज खूप मोठा झालेला आहे. म्हणजे आज तू एकपासून सुरू केलेलास त्याच तीन चार हजारपर्यंत पोहोचलेला आहे. देव करो तुझ्या या टेस्टमुळे, तुझ्या मेहनतीमुळे तू पन्नास हजारपर्यंत पोहोचो.
Thank you.
अजून एक विचारायचं राहिलं की तू जी आता म्हणजे कॅटरची सर्व्हिस देतो, तुझ्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे लोक म्हणजे येतात, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचे ऑर्डर करू शकतात?
म्हणजे ऑर्डर्स कुठे कुठे?
आम्ही वेडिंग वेडिंग हे वेडिंगचं catering घेतो, आम्ही कॉर्पोरेट इव्हेंट्स घेतो, हळदीचे कार्यक्रम घेतो आम्ही, स दुःखाचे कार्यक्रम पण घेतो, जे म्हणजे आपण हां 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 ते या सगळ्या गोष्टी असतात.
हां ओके. अच्छा, समजलं, ते बारावं वगैरे जे काही असतं ते. हां
आणि अजून खूप बड्डे इव्हेंट्स असतात, ॲनिव्हर्सरी असतील, या सगळ्या गोष्टी आपण घेतो.
हां,
आपण रिसॉर्टवरती जेवण पण खूप वेळा केलं, आपलं रिसॉर्टवरती पण जेवण केले आहेत बाहेर बाहेर.
ओके. म्हणजे कुठलाही प्रकार असू दे, तू जेवण प्रोव्हाइड करू शकतो.
हो, आणि व्हेज, नॉनव्हेज आणि चायनीज हे तीन गोष्टी आपल्याकडे असतात, म्हणजे असतातच.
अच्छा, मी आतापर्यंत आता मी सेकंड टाइम तुझं व्हेज खाल्लेलं आहे.
हां,
कधी नशिबात असेल तर नॉनव्हेज नक्की करेन मी ट्राय.
नक्की.
ठीक आहे, चालेल. Thank you तुला पुन्हा एकदा.
येस, thank you.
चल येतो, Bye. तर चला मित्रांनो, आता आपण मस्तपैकी या ठिकाणावरून जेवून निघालेलो आहे. जेवण हे अप्रतिम होतं. मला असंच जेवण आवडते जे एक घास खाल्ल्यावर आपल्याला दहा घास खाण्याची आतुरता असते. हां, कारण त्यालाच जेवण म्हणतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व प्रकार छान होते. कधी कधी असं असतं की आपल्याला एक आवडते, मग आपण रिपीटला जातो ना, मग आपल्याला जे सिलेक्टेड जे पाहिजे असेल तेच आपण खातो.
हा,
पण इथे नाही, इथे सर्व चांगलं होतं. मी डाळ पण खूप वेळा पियालो आणि स्वीट वगैरे एकदम सगळं अप्रतिम होतं. तर आता आपण या ठिकाणावरून निघतो आहे. laxmi caterers ह्यांची आपण व्हिडिओ केली होती. सर्वात म्हणजे सुदैवाने त्यांनी आपल्याला व्हिडिओ करण्याची संधी दिली.
त्याला आधी पहिलं thank you.
कॅटरर्सच्या दिवशी कॅटरर्सच्या दिवशी त्यांनी आपल्याला व्हिडिओ करायला त्यांनी खूप मोठी गोष्ट होती आपल्यासाठी, कारण की त्यांनी सर्व माहिती दिली, आपण त्याच्याबद्दल सर्व जाणून घ्यायचा प्रयत्न केला.
हा,
food कसं असते, कशी सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, कसं आपण त्याचा लाभ घेऊ शकतो, कसे पैसे असतात आणि इतर गोष्टी. प्रत्येकाला या गोष्टीची गरज असते, मग ते छोटं असू दे, मोठं असू दे, सुख असू दे नाही तर दुःख असू दे, प्रत्येकाला या गोष्टीची गरज असते. त्याच्यामुळे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर आता इथून निघतोय, मस्त जेवलो आहे आणि आता मला जेवण खूप आवडलेलं आहे. आणि व्हेज होतं महत्त्वाचं म्हणजे, मी नॉनव्हेज मला खूप आवडते, पण मला जेव्हा व्हेज आवडते ना म्हणजे ते मला भारी वाटते एकदम. तर चला आपण आता इथून निघतो. हा कसं वाटतं नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.